दादा, काय सांगाल?
100% निवडून येणारच येणार, म्हणजे त्यात डाऊटच नाही आता.
आज उमेदवार म्हणून ते तुमच्या सोबत आलेत, परंतु यापूर्वी देखील ते तुमच्या सोबत राहिलेले आहेत.
कायम दोन्ही फॅमिली एक बरोबरच असतो आम्ही. मागच्या किती इलेक्शन झाले त्यांच्या बरोबरच राहिलेलो विषय.
अच्छा, ताई, तुम्ही काय आशीर्वाद द्याल?
निवडून यावं आणि समाजासाठी चांगले कार्य करावे यात शुभेच्छा.
ताई, काय सांगाल? आज सुनील भाऊ आपल्या समोर उमेदवार म्हणून आलेले आहेत, काय त्यांना आशीर्वाद द्याल तुम्ही?
त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि तुमच्या पक्षात खूप चांगले कार्य घडत राहो आणि सगळी वडगावची प्रगती हो हे त्यांना सांगते. खूप खूप शुभेच्छा.
त्यांच्याकडनं कशा प्रकारे कामाची अपेक्षा करता?
एक सर्वांगीण सगळ्यांसाठीच विकास, लहान मुलांसाठी गार्डन म्हणा किंवा लेडीजसाठी जर काही करत असतील तर त्यांच्यासाठी थोडं प्रोत्साहन, त्यांना जास्त प्रगतीच्या मार्गावर येण्यासाठी आणि एक औद्योगिक विकासात पण थोडी वडगावात सुधारणा झाली पाहिजे त्यासाठीच. Thank you.
आपण.